बदलापूर पालिका निवडणुकीत चुरस वाढली. आतुरतेने वाट पाहत बसलेल्या सर्व राजकीय धुरिणांची दीर्घ प्रतीक्षा आता संपली आहे. काही दिवसात होणाऱ्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुकीने आता खरा रंग धरायला सुरुवात केली आहे. नगराध्यक्षपदाच्या पाचही उमेदवारांची जोरदार तयारी पाहता बदलापूरची ही लढत अत्यंत रोमहर्षक होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतर्फे सौ वीणा म्हात्रे, भाजप राष्ट्रवादीतर्फे रुचिता घोरपडे, महाविकास आघाडीच्या प्रिया गवळी, आम आदमी पार्टी आस्था मांजरेकर, अपक्ष म्हणून संगीता चेंदवणकर ही निवडणूक जिंकण्यासाठी दिग्गजांनी कंबर कसली आहे. मात्र या निवडणुकीत पुन्हा एकदा नात्यागोत्यांचं राजकारण पाहायला मिळत आहे. बदलापूर शहरात नात्यागोत्यांच्या राजकारणाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर शिवसेना भाजपाच्या नेत्यांनी मात्र आधीचा अनुभव, प्रभागात केलेलं काम आणि निवडून येण्याची क्षमता या आधारावरच उमेदवारी दिली जात असल्याचं सांगत पती पत्नी आणि नात्यागोत्याच्या राजकारणाचं समर्थन केलंय. उमेदवारांच्या यादीतील जवळपास 90% उमेदवारांनी याआधी नगरसेवक म्हणून काम केले आहे. बदलापूरच्या राजकारणात आतापर्यंत म्हात्रे, घोरपडे, राऊत, पाटील कुटुंबियांचाच वरचष्मा राहिलाय. त्यामुळे यावेळीही संभाव्य उमेदवारांनी बाजी मारली तर पालिकेच्या सभागृहात 12 जोडपी आणि एकाच कुटुंबातील 6 जण शहराचा गाडा हाकताना पाहायला मिळतील.